जगज्योती श्री बसवेश्वर.
संदर्भात ती पहिला ट्रस्टी मीटिंग झाली. त्या ट्रस्टी मीटिंगमध्ये सर्वानुमते एकच नाव आलं, ते मनीष काळजे यांचं. अध्यक्षपदासाठी उत्सव उत्सव समितीच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करत.
माननीय हेमनाळकर साहेब यांचं नाव या ठिकाणी आलं. ते कार्याध्यक्ष म्हणून त्यांची निवड या ठिकाणी रेवण अवजे यांनी त्यांचं नाव जाहीर करावं.
संदर्भात ती पहिला ट्रस्टी मीटिंग झाली. त्या ट्रस्टी मीटिंगमध्ये सर्वानुमते एकच नाव आलं, ते मनीष काळजे यांचं. पदासाठी उत्सव उत्सव समितीच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करत.
माननीय सभेचे अध्यक्ष आपले बसवेश्वर महामंडळ मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष सदानंद होनामोरे आपण त्यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती.
अक्षय तृतीयाच्या दिवशी जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती उत्सव Solapur मध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात साजरी होते. या निमित्ताने बस बसवेश्वर महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम आणि मिरवणूक अतिशय मोठ्या प्रमाणात साजरी होते. बसवेश्वर महाराजांची जयंती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सर्वात मोठी साजरी केली जाते. याचा महामंडळाचा अध्यक्ष यावर्षी मला निवड केली माझी, याबद्दल मी सर्व ट्रस्टी, महात्मा बसवेश्वर महाराजांचे भक्त आणि सर्व सोलापूरकरांचा मी आभार मानतो. आणि येत्या या वर्षीच्या दोन हजार पंचवीस बसवेश्वर महाराज जयंतीला सामाजिक उपक्रम आणि अनेक वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी घेण्याचा आमचा जो काय निर्णय झालेला आहे, त्या निर्णयाच्या अनुषंगाने यावर्षी सर्वात चांगले कार्यक्रम घेऊ. आणि पुनश्च एकदा मी या सर्व ट्रस्टींचं आणि महात्मा बसवेश्वर महाराजांच्या आशीर्वादे मला अध्यक्ष केलं याबद्दल मी आभार मानतो.